बघा, चार वर्षापूर्वी राजूचं वय गजूच्या वयाच्या निम्म होतं. जर आजपासून चार वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर तीनास पाच असेल तर गजूचे आजचे वय किती सर? लक्ष द्या, प्रश्न कसा सोडवायचा समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. इथं लिहा लेकरांनो, बारीक लक्ष द्या. इथं लिहा राजू, इथं लिहा गजू. लक्ष द्या, या भागामध्ये आपल्याला गुणोत्तर दर्शवायची. गुणोत्तर कशाची हो? वयाची, त्यांच्या वयांची गुणोत्तर. लक्ष द्या, बारीक लक्ष द्या, म्हणजे काळजीपूर्वक ऐका. चार वर्षापूर्वी राजूचं वय गजूच्या वयाच्या निम्म होतं. मग चार वर्षापूर्वीच वयाचे हे गुणोत्तर, इथं चार वर्षापूर्वीच वयाचं गुणोत्तर. चार वर्षापूर्वी राजूचं वय गजूच्या वयाच्या निम्म, म्हणून गजूचं वय यक्स तर राजूचं वय यक्स छेद दोन, अशा पद्धतीची ही मांडणी. लक्ष द्या, इथं यक्स छेद दोन का निम्मा भाग आपण एक छेद दोन अशा अपूर्णांकात दर्शवत असतो. म्हणून चार वर्षापूर्वी राजूचं वय गजूच्या वयाच्या निम्म होतं. हे चार वर्षापूर्वीच त्यांच्या वयाचं गुणोत्तर मांडून झालं. लक्ष द्या, गणित म्हणते आजपासून चार वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर तीनास पाच असेल, असू द्या, पण प्रश्न असा, आज त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती? म्हणून इथं हे गुणोत्तर आहेत वयाची. लक्ष द्या, हे गुणोत्तर शब्द इथं मांडला मी, वाटल्यास याला ठळक करू का? लक्ष द्या, तुमच्या गणित लक्षात यावं म्हणून इथं हा शब्द ठळक करा सर. हे लेकरांनो गुणोत्तर आहे कशाचे हो? वयाचे. इथं प्रश्न असा निर्माण करा, आज त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती? ही गोष्ट चार वर्षापूर्वीची आहे. हे गुणोत्तर त्यांच्या वयाचे चार वर्षापूर्वीचे आहे. आज त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय? म्हणून दोघांच्याही गुणोत्तरात अधिक चार करा.
लक्ष द्या, ही झाली त्यांची आजच्या वयांची गुणोत्तर. आता यक्स छेद दोन अधिक चार हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाला पूर्णांकाने गुणणे किंवा छेदाने पूर्णांकाला गुणणे, बेचूक आठ, त्यामध्ये अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. लक्ष द्या, ही झाली त्यांच्या आजच्या वयाची गुणोत्तर. आता चार वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर तीनास पाच असेल, म्हणून इथं प्रश्न असा, चार वर्षानंतरची चार वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर किती? आता चार वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर म्हणून परत ह्या गुणोत्तरासोबत काय अधिक चार याच्याही आणि याच्याही. लक्ष द्या, इथं यक्स अधिक चार आणि चार आठ होतात, हे गुणोत्तर संपलं. इथं यक्स अधिक आठ छेदस्थानी दोन अधिक चार हा सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे बेचूक आठ, त्यामध्ये अंश मिळवणे, अंश आहे यक्स अधिक आठ, छेद जसाच्या तसा. अर्थात हे त्यांच्या चार वर्षानंतरच्या वयाचे गुणोत्तर. राजूचं यक्स अधिक आठ अधिक आठ याला आता वाटल्यास आणखी संक्षिप्त करता येईल, यक्स अधिक आठ आठ सोळा आणि छेदस्थानी दोन. लक्ष द्या, म्हणजे चार वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर राजूचं यक्स अधिक सोळा छेदस्थानी दोन, गजूचं यक्स अधिक आठ. ओके, आता लक्ष द्या, इथं लिहितो मी राजू आणि इथं छेदस्थानी गजू. हे अपूर्णांक स्वरूपात का मांडलं लेकरांनो? हे दोन भाग परस्परांना भागीला आहेत, ह्या दोन राशी परस्परांना भागीला आहेत आणि भागीला असलेले दोन पद आपण अपूर्णांक स्वरूपात सुद्धा लिहू शकतो. म्हणून राजूचं चार वर्षानंतरच्या वयाचं गुणोत्तर यक्स अधिक सोळा छेदस्थानी दोन, लक्ष द्या, अशा पद्धतीने इथं मांडा. गजूचं यक्स अधिक आठ अशा पद्धतीने इथं मांडा, लक्ष द्या.
चार वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर तीनास पाच असं होणार. म्हणून आता पाच न वरील पदाला, तीन न ह्या खालील पदाला गुणा त्रिराशिक पद्धतीनं, जसं की पाच कंसामध्ये यक्स अधिक सोळा छेदस्थानी दोन बराबर तीन यक्स अधिक आठ. लक्षात घ्या, आता हे पाच आतील पदाला, हे तीन आतील पदाला गुणिला आहे. पाच गुणिला यक्स पाच यक्स अधिक पाच गुणिला सोळा, सोळा पंचे ऐंशी. या दोनले पाच न गुणायचं नाही का असं? नाही लेकरांनो, इथं पाचच्या खाली एक असतो. एखाद्या संख्येच्या छेदस्थानी दर्शनी काही दर्शवलं नसलं जरी तरी एक हा असतो. मग आता हे दोन अपूर्णांक बनतात. अपूर्णांकाचा गुणाकार केवळ अंशांशाचा आणि छेदाछेदाचा होत असतो, म्हणून या दोन सोबत हे पाच गुणिला स्वरूपात घ्यायचे नाही. लक्ष द्या, पाचचा गुणाकार फक्त एक अधिक सोळा सोबत, काम संपलं. छेदस्थानी दोन. लक्ष द्या, समोर हा गुणाकार तीन गुणिला एक्स तीन एक्स अधिक तीन गुणिला आठ चोवीस. आता लक्ष द्या, पाच एक्स अधिक ऐंशी हे पद असेच दोन या पदासोबत आता गुणिला जातात. पाच एक्स अधिक ऐंशी हे पद असे दोन आतील पदाला गुणिला आहेत. दोन गुणिला तीन एक्स म्हणजे सहा एक्स आणि दोन गुणिला चोवीस म्हणजे अठ्ठेचाळीस. लेकरांनो, ऐंशी कडे अठ्ठेचाळीस येताना वजा स्वरूपात आणि सहा एक्स कडे जाताना पाच एक्स वजा स्वरूपात. ही वजाबाकी दोन पन्नास आणि बत्तीस, ही वजाबाकी एक्स, एक्सची किंमत बत्तीस आली. प्रश्नामध्ये गजूचं आजचं वय किती असा प्रश्न. गजूचं आजच्या वयाचं गुणोत्तर किती? एक्स अधिक चार. मग आल्या एक्सची किंमत त्याच्या आजच्या वयाच्या गुणोत्तरात मांडा. त्याचं आजच्या वयाचं गुणोत्तर एक्स अधिक चार आहे. एक्सची किंमत लेकरांनो बत्तीस आली, त्यामध्ये चार मिळवा, ही बेरीज छत्तीस वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात गजूचं आजचं वय छत्तीस वर्ष. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही बुद्धीला बोजड, आव्हानात्मक, चिकित्सात्मक, अवघड वाटणारे प्रश्न असतील तर माझ्या ह्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निराकरण तात्काळ केलं जाईल. ओके.